नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आपल्याला अत्यंत आनंदाची बातमी देण्याकरता मी इथे आलेलो आहे. आज पहाटे बारा वाजून सदतीस मिनिटाने किंवा पाकिस्तानची वेळ एक वाजून तीस मिनिटांनी पहाटे दीड वाजता पाकिस्तानवरती भारताच्या हवाई दलाने एक मजबूत हल्ला केलेला आहे आणि त्यांचे नऊ दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त झालेले आहेत. हा आपली जी पहलगामला दहशतवादी कारवाई झाली होती आणि आपले अठ्ठावीस निरपराध नागरिक जिथे बळी गेलेले होते त्यांच्या मृत्यूचा बदला आणि तो असा दणदणीतपणे घेतलेला आहे. अजून बरंच काही व्हायचं आहे, पण हा बदला घेतलेला आहे. आपल्या इथली जी लोकं ओरडत होती की मोदी काहीच करत नाहीत, मोदी काहीच करत नाहीत, मोदी अतिशय तोलून मापून काम करतात, विचारपूर्वक कारवाई करतात आणि ती कारवाई आज सकाळी झालेली आहे. आजच सकाळी साडेदहा वाजता सैन्यानी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्या त्या कारवाईची संपूर्ण डिटेल्स जेवढी देता येतात तेवढी ती दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कारवाईमध्ये नऊ दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्याचं व्हिडिओ फुटेज दिलेलं आहे. म्हणजे आपल्या इथले जे नतद्रष्ट राजकारणी आहेत विपक्षातले, काँग्रेस, केजरीवाल ही सगळी घाण, तो अखिलेश यादव वगैरे, त्यांची खरं म्हणजे इथे स्मरण पण करायला नको, परंतु ते जे नेहमी विचारत राहतात की पुरावे कुठं आहेत, पुरावे कुठं आहेत, ते पुरावे दाखवण्याच्या दोन पद्धती होत्या. एक तर त्यांनाच या बॉम्बबरोबर खाली टाकायचं, म्हणजे त्यांनी बघितले असते पुरावे, पण दुसरं म्हणजे फोटो काढायचा, तर त्याचे व्हिडिओ शॉट्स दिलेले आहेत. दहशतवाद्यांचे नऊ कॅम्प पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. आता हे कॅम्प कुठले याची जर आपण यादी केली तर Pakistan ऑक्युपाईड जम्मू काश्मीर, म्हणजे पाकिस्ताननी बळकावलेला जो का जम्मू काश्मीरचा भाग आहे तिथे त्यांचे पाच कॅम्प होते आणि चार कॅम्प तर खुद्द पाकिस्तानात होते. त्यातला एक सर्वात महत्त्वाचा जो कॅम्प होता, तळ होता दहशतवाद्यांचा, तो मुरिदके या Lahore च्या उपनगरात होता. मुरिदके हे Lahore पासून फार लांब नाही आहे. याचा अर्थ आपण पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन हा हल्ला केलेला आहे. आता त्याकरता आपल्या विमानांना आणि राफेल विमानांचं हे श्रेय आहे. मध्ये तो एक काँग्रेसचा कोणीतरी अत्यंत नीच राजकारणी अजय राय, त्यांनी राफेलचं मॉडेल दाखवून त्याला मिरची लिंबू बांधून दाखवलं होतं ना, या नतद्रष्ट लोकांना झणझणीत उत्तर आहे. माझी अशी इच्छा आहे की देशाच्या नागरिकांनी त्या माणसाच्या घरी जाऊन त्याला एक चांगलं उत्तर दिलं पाहिजे, शारीरिक किंवा मानसिक कुठल्याही पद्धतीने. ही अशी अशी पैदास आपल्या देशात झालेली आहे की आपल्या सैन्यावर शंका घ्यायची, आपल्याच डिफेन्स कॅपॅबिलिटीवर शंका घ्यायची. त्या सगळ्यांना एक खणखणीत उत्तर दिलेलं आहे आणि आपला भोंगा जो आहे भांडूपचा त्यालाही खणखणीत उत्तर मिळालेलं आहे. पण त्या उत्तरामध्ये काय झालं ते आपल्यापर्यंत मला मांडायचं आहे. तर मुरिदके हे जे आहे हा लष्कर ए तायबाचा खूप मोठा तळ होता आणि त्या तळावरती आपण जो हल्ला केला त्याच तळावरती मुंबईवरती जे हल्ले झाले, कसाब आला, डेव्हिड हेडली झाला, तहवूर राणा झाला, यांची ट्रेनिंग झालेली आहे. त्यामुळे यांच्या गुरुकुलाचाच आपण विध्वंस केलेला आहे आणि चक्क व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. आता हा कसा केला ते पण आपल्यापर्यंत मला आणायचं आहे. एक म्हणजे राफेल विमानावरती दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारची मिसाईल्स बसवलेली होती. त्यातलं एक मिसाईल होतं, त्याचं नाव स्काल्प आहे, S C A L P. त्या स्काल्प मिसाईलचं वैशिष्ट्य असं आहे, युरोपियन मॅन्युफॅक्चर आहे, एम बी डी ए म्हणून you European manufacturers आहे, त्यांचं ते मिसाईल आहे आणि त्याला क्रूज कॅपेबिलिटी आहे. क्रूज म्हणजे कसं असतं, मिसाईलचे दोन पद्धती असतात. एक म्हणजे ते हवेत उडतं आणि लक्षावर जाऊन दांडीशी आपटतं. दुसरं म्हणजे ते आधी वरती उडतं आणि मग जमिनीसरशी जातं. जमिनीसरशी म्हणजे क्रूज मिसाईल, या क्रूजची कपॅसिटी एकशे साठ फूट उंच जमिनीपासनं जाण्याची आहे. इतकी कमी उंचीवरनं जेव्हा ते जातं ना तेव्हा ते राडारला कळूच शकत नाही, कारण जमिनीची रिफ्लेक्शन्स पण एवढी येत असतात, त्याच्यात मिसाईल त्यांना दिसत नाही. त्यामुळे स्टेल्थ कपॅबिलिटी याला म्हणतात. स्टेल्थ म्हणजे सुप्त किंवा गुप्त असं, तर लपवलेली कपॅबिलिटी. तर हे जाऊन दांडदिशी टार्गेटवर आदळतं आणि त्या टार्गेटवर आदळायकरता त्याच्यामध्ये टार्गेटचे फोटो फीड केलेले असतात. त्या फोटोला मॅचिंग टार्गेट दिसलं आणि हे रात्रीसुद्धा बघता येतं, इन्फ्रारेड कपॅबिलिटी आहे त्याच्यामुळे, म्हणून तर पहाटे ती दीड वाजता हल्ला झाला, तर ते बघतं आणि त्या टार्गेटवर जाऊनच त्याचा स्फोट होतो. त्याच्याशिवाय याच्यातली एक कपॅबिलिटी अशी आहे की कॉन्क्रीटचाही ते भेद करतं, त्यामुळे याच्यापासून वाचणं अशक्य असतं. आणि नेमकं तेच झालं, दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त झाले. यावेळेला सर्वात पहिल्यांदा, गेल्या वेळेला आठवतं बालाकोटच्या वेळेला पाकिस्ताननी सांगितलं होतं फक्त काही कावळे मेले आणि काही झाडं पडली, इथले लगेच विपक्ष नाचत होतं की कावळे मेले झाडी. आता पाकिस्ताननीच सांगितलं की चोवीस मिसाईलनी आमच्यावरती हल्ला झालेला आहे, हा आमच्या सार्वभौमत्वावर हल्ला आहे, अमुक तमुक, ते बडबड करतातच, बडबड करण्याशिवाय त्यांना दुसरं येतं काय. परंतु यावेळेला त्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळे केजरीवाल जेव्हा म्हणतील पुरावे काय आहेत, त्यांना सांगायचं पाकिस्तानात जा आणि पाकिस्तान्यांशी बोला, पुरावे आपणहून मिळतील, परत तुम्ही येऊ शकणार नाही, पण तो that is a collateral damage. मला खूप राग येतो या माणसांचा की चांगली कामगिरी भारतीय लष्कराने केली तरी हे दळभद्री लोक, तो राहुल, तो केजरी, तो अखिलेश, हे दळभद्री लोक भारतीय लष्कराची संभावना करण्यातच स्वतःला धन्य मानतात. यांचे बोलाविते धने जे आहेत ते अर्थात बाहेर बसलेले आहेत, ते भारतात आहेत असं नाही. आणि ते म्हणतात तशी ही पुचकीत फेकलं की कुत्री कशी भुभू करतात ना, तसे हे भुंकतात. असू दे, हा हा विषय नको. दुसरं जे मिसाईल वापरलं हे तर मी तुम्हाला सांगितलं स्काल्प मिसाईल. दुसरं जे आहे त्याचं नाव हॅमर आहे. ते हॅमर म्हणजे highly agile modular monitor monitored extended modi modular missile extended range, हे त्याला हॅमर असं H H H M M E R त्याचं ॲक्रोनिम आहे. आणि सॅफ्रान नावाच्या जी कंपनी आहे फ्रान्सची, त्यांनी हे बनवलेलं आहे. ते राफेलमध्ये व्यवस्थित फिट होतं आणि ते हवेतनं लक्ष्याचा भेद घेतं. म्हणजे त्याची त्याची रेंज कमी आहे. या हॅमरची रेंज फक्त ऐंशी किलोमीटर आहे. त्यामुळे लक्ष्याच्या वर जाऊन तुम्हाला ते हॅमर मारायला लागतं. पण हॅमरसुद्धा तुम्ही त्याला जे कॉर्डिनेट फीड कराल त्या कॉर्डिनेटवर बरोबर जाऊन आदळतं. म्हणजे उद्या जर असं वाटलं की भारतातले दळभद्री विपक्षी लोकं आहेत आणि त्यांचे कॉर्डिनेट फीड केले तर ते तिथेसुद्धा जाऊन आढळेल. आपले गंमत म्हणून सांगितली, आपण भारतात त्याचा वापर करणार नाही, भारतात या विपक्षांना हँडल करायचे वेगळे वेगळे मार्ग असतात. परंतु आता काय झालं आहे की ही मिसाईल त्यांच्यावरती घालल्यामुळे त्यांचं दहशतवादी इन्फ्रास्ट्रक्चर उद्ध्वस्त झालेलं आहे. सगळं संपलेलं नाही आहे, त्यांचे एकूण सतरा कॅम्प्स आहेत, त्यातले आपण नऊ उडवलेले आहेत, परंतु महत्त्वाचे कॅम्प उडवलेले आहेत. पी ओ जे केमध्ये त्यांचे मुजफ्फराबादच्या जवळ कॅम्प होता, तो आपण उडवला. सियालकोटच्या जवळ त्यांचा त्यांचा कॅम्प होता, तो आपण उडवला. आणि लक्षात ठेवा, हे कॅम्प नियंत्रण रेषेपासून सहा ते अठरा किलोमीटर एवढ्याच अंतरावर आहेत, म्हणजे अतिशय जवळ आहेत. तर हे कॅम्प उडवायला आपल्या विमानांना भारत आणि पाकिस्तानची सीमासुद्धा क्रॉस करायला लागली नाही, नियंत्रण रेषेच्या पलीकडे पण जायला लागलं नाही. पण हॅमर जेव्हा आपण मारलं तेव्हा आपल्याला पलीकडे जायला लागतं, कारण हॅमरची रेंज कमी आहे. त्यामुळे हॅमर मारलं तेव्हा नक्कीच आपली विमानं पाकिस्तानची सीमा भेदून गेलेली आहेत. पाकिस्ताननी कांगावा केला की आमच्या सीमेतनं तर हे आलेच नाही, तो त्यांना करणं भाग होतं, कारण तुम्हाला न कळता भारताची विमानं तुमच्या सीमेच्या पलीकडे आली आणि तुम्हाला ठोकून गेली, हे कुठल्याच देशाला चांगलं वाटणार नाही. आता थोडं व्यापक राजकारणाचा जर विचार केला तर भारत सरकारने दाखवलेलं आहे की आम्ही काय करू शकतो. एक सहज मनात विचार आला, इस्रायल आपल्या खूप आता क्लोज कॉपरेशनमध्ये आहे. इस्रायल नेहमी हेच करतं ना, त्यांच्यावर हल्ला झाला की जाऊन दहशतवाद्यांच्या ठिकाणावर ते ह हल्ला करतात. युनायटेड नेशन वगैरे कोणाचीही पर्वा करत नाहीत. इथे अर्थात एक फार चांगलं झालं, पंचवीस एप्रिलला युनायटेड नेशननीच एक निवेदन जाहीर केलं होतं की भारतावरचा हा जो भ्याड हल्ला आहे त्याला प्रत्युत्तर देण्याचा भारताला पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर किती आदळआपट केली तरी काही फारसं व्हायचं नाही. पाकिस्तानचे मित्र सध्या दोन, तुर्कस्तान आणि चीन. त्यातलं तुर्कस्ताननी एक जहाज म्हणे कराचीला पाठवलं आहे. आपलं नौदल तिथे उपस्थित आहे. मला वाटतं ते जहाज आता बुडवूनच टाकावं आणि पाकिस्तानला सांगावं त्याचे पैसे तुर्कस्तानला त्यांनी द्यावेत. तुर्कस्तान ज्याचं स्वतःची करन्सी, त्याचं चलन जे बुडीत खातं आहे, त्या एर्दोगनला स्वतःचा देश सांभाळता येत नाही आणि मदतीला कोणाला आले? भिकारिस्तानला. भिकारिस्तानला स्वतःचा देश सांभाळता येत नाही, त्यांच्याकडे तोफगोळेसुद्धा नाही आहेत, अशा बातम्या आहेत. आता त्यांनी खूप वल्गना केल्या आहेत की आम्ही याचं प्रत्युत्तर देऊ, आम्ही प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. भारताने एकच सांगितलं आहे की हा पहिला हल्ला आहे, प्रत्युत्तराची गोष्ट कराल तर तुमचं इतकं नुकसान होईल हे तर काहीच नाही असं तुम्हाला वाटायला लागेल. आणि नक्की भारतीय सैन्याची ती शक्ती आहेच, ते आपण करणारच आहोत आणि त्याचं प्रत्युत्तर येईल कदाचित. त्याकरताच आपण मॉक ड्रिलचा कार्यक्रम आज केलेला आहे की लोकांनी सर्वांनी अतिशय सिरियसली मॉक ड्रिलला फॉलो करायचं आहे. मॉक ड्रिलमध्ये काय काय ज्या सूचना दिल्या आहेत त्याचं नीटप्रमाणे फॉलो करायचं आहे, त्याचं पालन करायचं आहे. कारण मॉक ड्रिलचा अर्थ उद्याचा हल्ला झाला तर काय करावं, तेव्हा गडबड होऊ नये म्हणून आधीची ही पूर्वतयारी आहे. त्याच्याबद्दल आम्ही एक वेगळा वेगळा व्हिडिओ केलेलाच आहे, मॉक ड्रिलमध्ये काय करायचं वगैरे, ते आपण बघालच त्यामध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरा जो मित्र पाकिस्तानचा चीन, त्याची सध्या इतकी तारांबळ उडालेली आहे. चीनमध्ये शी जिनपिंगला हटवल्याच्या बातम्या आहेत. चीनमधले जे सिनियर कम्युनिस्ट पार्टीचे नेते आहेत त्यांनी शी जिनपिंगला हाकलून दिलेलं आहे, त्याला बाजूला केलेलं आहे, अशा बातम्या आहेत. त्यामुळे तो स्वतःचाच आसन सांभाळण्यात गरका असल्यामुळे पाकिस्तानकडे तो ढुंकूनसुद्धा बघणार नाही आहे हे निश्चित. त्यामुळे आता पाकिस्तानला कोणी वाली नाही आहे. आता इतकं ठोका की पुन्हा भारतावरती असला हल्ला करण्याची त्यांची हिंमतच राहिली नाही पाहिजे. त्याहून महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानच्या आतमध्ये सध्या बलूच लोकांनी पाकिस्तानी सैन्याला इतकं मारायचं ठरवलं आहे. कराची क्वेटा हायवे सबंध बलूच लोकांच्या ताब्यात आहे. बी एल ए म्हणून त्यांची जी क्रांतिकारी संघटना आहे, बलूच लिबरेशन आर्मी, त्यांच्या ताब्यात आहे. रोज दहा वीस दहा वीस पाकिस्तानी सैनिक मारतायत. पाकिस्तानच्या सैनिक काफिल्यावर हल्ला करण्याएवढी त्यांची हिंमत वाढलेली आहे. आणि उत्तरेला खैबर पख्तूनख्वामध्ये टी टी पीचे लोकही असेच पाकिस्तानला मारतायत, कारण पाकिस्ताननी फौजा काढून भारताच्या सीमेकडे आणल्या होत्या, त्यामुळे खूप मार पडतोय. भारताच्या सीमेवरती एल एल ओ सीवरती त्यांनी फायरिंग वाढवल्यावर भारताने इतकं जबरदस्त मारलं की ते चौक्या सोडून पळूनच गेल्याच्या बातम्या आहेत. शिवाय पाकिस्तानी सैन्यामध्ये इतकी बेदिली माजली आहे की ऑफिसर्स आणि सैन्यातले जे शिपाई आहेत त्या सगळ्यांनी जनरल मुनीरनी राजीनामा द्यावा, नाही तर आम्ही त्याचं डोकंच कापू, अशा तऱ्हेच्या आता घोषणा सुरू झालेल्या आहेत. सगळ्या बाजूनी झेप वादळ घोंगावत आलेलं आहे पाकिस्तानवर. आणि पाकिस्तानचे नेते काय करतायत, सर्वात पहिल्यांदा आपल्या बायका मुलांना परदेशी पाठवतायत आणि नंतर त्यानंतर ते स्वतःच पळून जाणार आहे. एक पाकिस्तानच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितलं, मला वाटतं पी टी आयचा नेता होता तो, त्याला विचारलं तुम्ही लढाई झाली तर काय करणार, तो म्हटला मी लंडनला जाणार. म्हणजे हे पळून जाणार, पाकिस्तानचे नागरिक मेले तर मरू दे, अशी त्यांची वृत्ती आहे. ही पण पाकिस्तानी नागरिकांच्या समोर आली पाहिजे आणि पाकिस्तानच्या नागरिकांनीच या सैन्याला हाकलून दिलं तर पाकिस्तानची धडगत आहे. आणि सैन्य आणि दहशतवादी कॅम्प, दहशतवादी कॅम्प तर फुटलेच आहेत. मसूद अझहर आणि मसूद अझहर, दाऊद इब्राहिम, तो मक्की म्हणून एक आहे, असे बरेच त्यांच्याकडे दहशतवादी आहेत, नामचीन दहशतवादी. ते आता काही जिवंत राहतील असं वाटत नाही. ते लपून बसले असले तरी त्यांचा ठाव ठिकाणा कळला आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे हे जे कॉर्डिनेट मी तुम्हाला म्हणतो ना, म्हणजे कुठे कॅम्प आहेत वगैरे आणि कॅम्पमध्ये किती माणसं आहेत वगैरे, ही सगळी माहिती पुरवणारे गुप्तहेर रॉचे पाकिस्तानात कार्यरत आहेत. त्यांनी ही माहिती दिली, त्या माहितीचा आपण व्यवस्थित उपयोग केला आणि म्हणून हा हल्ला झाला. या हल्ल्याचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूरचा अर्थ असा आहे की आमच्या ज्या भगिनींच्या भाऊ आणि पत्या पती यांना तुम्ही ठार मारलं, त्यांच्या भगिनींच्या कुंकवाचं रक्षण करण्याकरता भारत सरकार प्रतिबद्ध आहे. कुठल्या तरी चित्रपटात एक डायलॉग आहे ना, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो. आता ती किंमत पाकिस्तानला हळूहळू कळायला लागेल. मी तर म्हटलंच होतं की तुम्ही आमचे सव्वीस आणि सत्तावीस लोकं मारले तर तुमचे सव्वीस हजार लोकं तरी आम्ही मारलेच पाहिजेत. तसं होईल अशी आता खात्री वाटायला लागली, कारण मोदी है तो मुमकिन है. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी अजित डोभाल, राजनाथ सिंग, जयशंकर आणि आपली तिन्ही सेनादलं यांचे आपण आभार मानायचे, यांना आपले यांचे हात मजबूत करायचे. विपक्षांनी काहीही केलं तरी आपण ढळायचं नाही आहे, मोदींवरचा विश्वास जाऊ द्यायचा नाही आहे. जय हिंद आणि पाकिस्तानचा खात्मा हो, एवढं बोलून मी हा छोटासा व्हिडिओ थांबवतो. यावर विस्तृत व्हिडिओ आम्ही नंतर पुढे करणारच आहोत. घटना इतकी ताजी आहे की ती आनंदाची बातमी आपल्याला सांगितल्याशिवाय मला राहावेना, म्हणून मी तातडीने येऊन हे हा व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओबरोबर आम्ही त्या मिसाईलचे फोटो वगैरे पण टाकलेले आहेत. आपल्याला ही साधारण माहिती असली पाहिजे आपली शक्ती काय आहे. आणि याच्याशिवाय असं सांगण्यात येतं की वरती उंच आकाशामध्ये आपली जी नेव्हीची मोठी विमानं आहेत, जी रडार विमानं आहेत, ती फिरत होती आणि हे संबंध मॉनिटर करत होती की उद्या जर काही गडबड झाली तर त्यांनीसुद्धा यांच्यावरती टाकले असते, आपले आपले हत्यारं तिथे वापरली असती. हे क्रूज, स्टेल्थ, हॅमर हे काही दिवाळीतले फटाके नव्हते. पाकिस्तानचं कंबरडच मोडलेलं आहे. आणि भारत पंतप्रधान नरेंद्र मोदी हा सगळा जो चालला होता प्रकार तो आपल्या घरी तेव्हा जागा राहून बघत होते. कारण भा नेत्यांनी असं वागायचं असतं, नेत्यांनी विपश्यनेला जायचं नसतं, नेत्यांनी पळून जायचं नसतं, नेत्यांनी तिथे ठाम उभं राहायचं असतं. त्याला म्हणतात ना लीड फ्रॉम the front, ते नरेंद्र मोदी आणि त्यांची संपूर्ण टीम हे करते. त्या सगळ्या टीमचं पुन्हा एकदा अभिनंदन. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.